सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा नामशेष व्हावा, संभाजी भिडे यांचे पुन्हा वादग्रस्त विधान, वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचेही केले समर्थन. दरवर्षी सहा जून रोजी रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. तसेच या सोहळ्याला हजारो शिवप्रेमी उपस्थित राहतात. मात्र रायगडावर साजरा होणारा शिवराज्याभिषेक सोहळा हा सहा जून रोजी साजरा करण्याची पद्धत बंद करून हा सोहळा तिथीनुसार साजरा करावा असं विधान संभाजी भिडे यांनी केलंय. तसेच वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून राजकारण करू नये असं आवाहनही त्यांनी केलंय. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी केलेल्या या विधानावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना संभाजी भिडे म्हणाले की सहा जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्याची पद्धत नामशेष केली पाहिजे. स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे झाली तरी सुद्धा आपण आपलं मानसिक अधिष्ठान हे ब्रिटिशांच्या अधीन ठेवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीप्रमाणेच झाला होता, त्यामुळे त्याचा स्मरण दिन हा तिथीप्रमाणेच व्हायला हवा असेही ते म्हणाले. तसेच रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, त्या पुतळ्याला राजकारणाचा विषय करता कामा नये असेही ते म्हणाले. या कुत्र्याला काही ऐतिहासिक आधार नाही असं इतिहास संशोधक म्हणतात, मात्र हे इतिहास संशोधक काय उंचीचे आणि किती कुवतीचे आहेत हे पाहिलं पाहिजे. त्यासाठी एखादं स्वतंत्र संशोधन मंडळ नेमून निर्णय घेतला पाहिजे असेही ते म्हणाले.
जे देशादेवा धर्माचं काम करतो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, या संबंधातल्या तिसऱ्या संबंधित
आपण काही काही दिवसापूर्वी eknathshinde साहेबांची सुद्धा भेट घेतलेली होती, आता फडणवीस साहेबांची भेट घेतली.
तर ह्याच गोष्टीचं मी
अ, कोणत्या विषयावर चर्चा झालेली, काय काय सांगाल?
ते विषय देशदेव झाले, व्यक्तिगत खाजगी का आहे
राज्यभरातले जे नेते आहेत, अनेक नेत्या नेते जे आहेत ते आपल्या सुनांकडे हुंडा मागण्याचा प्रकार आता वाढलेला आहे. परवा दिवशीच पुण्यामध्ये एका नेत्याने, हगवणे नावाच्या नेत्याच्या सुनेने आत्महत्या केलेली आहे. कसं एकूण राज्यकर्त्यांना तुम्ही या निमित्तानं सांगाल? हुंडा मागणं योग्य आहे, अयोग्य आहे?
हुंडा मागणं योग्य आहे का?
ही देशाला कलंक असलेली गोष्ट आहे. ही गोष्ट सगळ्या प्रकारची व्यावहारिक वापरून नामशेष केली पाहिजे. पण ते करत असताना राजकारण करता कामा नये याची काळजी घ्या.
कणकोट किल्ल्यांवरती काही हरकत नाही, ते मे महिन्यापर्यंत काढण्याची एक मोहीम अ, सरकारनं घेतली होती, मात्र.
हो, ते बोललो मी त्यांच्याशी, ते बोललो एकतीस मेच्या आत आपण काढून घ्यायचंय असं शासनाचा निर्णय आहे, त्याची कार्यवाही व्हावी त्याच्याबद्दल आवर्जून बोललो.
अ, सहा जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय, ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
संभाजी
ते कुत्रं काढता का म्हणा, कुत्र्याचा पुतळा काढता का म्हणा, तो राजकारणाचा विषय करता का म्हणा.
आणि तिथीप्रमाणे आपण
सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरी सुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. सहा जून बंद केलं पाहिजे.
गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्रा काढू नये, पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाहीये. संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाहीये.
इतिहास संशोधक
मग आपला त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे असं?
गोष्ट अशी की तो कुत्रा नाही असं इतिहास संशोधक म्हणतात की इतिहास संशोधक काय उंचीचे काय कुवतीचे गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी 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 स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असं सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.